हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी नवरात्रीचे नऊ रंग, कोणत्या दिवशी कोणता रंग याबद्दलची संपूर्ण माहिती शेअर करणार आहे. नवरात्रीचा पहिला दिवस तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे गुरुवार. या दिवशीचा रंग आहे पिवळा. नवरात्रीचा दुसरा दिवस चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस, या दिवशी वार आहे शुक्रवार आणि या दिवशीचा रंग आहे हिरवा. नवरात्रीचा दिवस तिसरा पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार शनिवार, या दिवशीचा रंग आहे राखाडी. नवरात्रीचा दिवस चौथा सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार रविवार आणि या दिवशीचा रंग आहे नारंगी. नवरात्रीचा दिवस पाचवा सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे सोमवार आणि या दिवशीचा रंग आहे पांढरा. दिवस सहावा आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे मंगळवार आणि या दिवशीचा रंग आहे लाल. नवरात्रीचा दिवस सातवा नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार बुधवार आणि या दिवशीचा रंग आहे निळा. नवरात्रीचा दिवस आठवा दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे गुरुवार आणि या दिवशीचा रंग आहे गुलाबी. नवरात्रीचा दिवस नववा अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे गुरुवार आणि या दिवशीचा रंग आहे जांभळा. आई राजा उदो उदो.